नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली सहाशे तेहतीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चारशे रुपये, सरासरी दर आले तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सत्तावीस हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर राहिले सात रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली तेरा हजार नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले दहा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिले पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सरासरी दर राहिले सात रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पासष्ट रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर नग, कमीत कमी दर आले एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पस्तीस हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली चार हजार एकशे चाळीस नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे रुपये. धन्यवाद.